Thank you sir. आधी मी सरांना वंदन करतो, कारण की सरांनी एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती मला बोलायची म्हणजे संधी दिली आणि मला जो एक्सपिरियन्स सांगण्यासाठी जे संधी दिली. जर मी पहिल्यांदा मी माझा स्वतःचा अनुभव सांगेल. मी हा बिझनेस करण्याच्या आधी वैयक्तिक मला मूळव्याधाचा प्रॉब्लेम होता. म्हणजे इतका मोठा प्रॉब्लेम होता की मी जर 20-25 किलोमीटर जर गाडी चालवली तर अक्षरशः मला गाडी थांबवून ते बाकी 10-15 मिनटं थांबल्यानंतर मग पुढं मी गाडी चालवणार होतो. पण ह्या अमृत ज्यूसच्या माध्यमातून म्हणजे एवढा जबरदस्त रिझल्ट आला मला की 2 महिने मी कंटिन्यू लगातार अमृत ज्यूस पिलो. अक्षरशः म्हणजे सांगायला आनंद वाटेल, गव्हाच्या याच्यापेक्षा पण मोठा कोंब होता माझा. 2 महिन्यानंतर तो कोंब कधी पडून गेला तो माझी मला सुद्धा समजला नाही. आणि इवन मागच्या ज्यावेळेस हा रिझल्ट मला आला तिथून पुढे मी खरं कामाला सुरुवात केली, कारण की जर आपल्याला वैयक्तिक स्वतःला मला येऊ शकतो तर 100% मी समोरच्याला मी छाती ठोकपणे सांगतो. आणि माझ्या माध्यमातून मी जवळपास हजारो लोकांना दिलेलं आहे. त्याच्यामध्ये पॅरालिसिस असेल, संधिवात असेल, गुडघेदुखी असेल, इवन HIV वाल्यांना पण दिलेलं आहे, इवन कोरोनावरती सुद्धा मी रिझल्ट काढलेला आहे. मी लांबचं कोणाचं सांगणार नाही, मी माझ्या वैयक्तिक फॅमिलीमधले सांगेल. माझ्या आईचा म्हणजे 16चा स्कोर होता, म्हणजे तशी सांगायची गोष्ट नाही, पण एक कंपनीचं काम करतो आणि आहे ते आहे, शाश्वत आहे आपल्याकडे आणि त्याचं रिअल उदाहरण आहे, ते लोकांना समजलं पाहिजे. कारण की ही काय आपल्या पब्लिसिटी नाही करायची, पण जे आपल्या प्रोडक्टला घेऊन जे रिझल्ट आलेले आहे ना ते 100% आपल्या लोकांपर्यंत गेले पाहिजे, ते काम आपल्याला करायचं आहे. तर माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या आईला कोविड झाला होता, 16चा स्कोर होता, ऑक्सिजन लेवल तिची 80 ते 82च्या आसपास होती. ज्यावेळेस ही गोष्ट मला कळाली, म्हणजे पॉझिटिव्ह रिपोर्ट आला, त्यावेळेस अक्षरशः म्हणजे माझ्या पायाखालची जमीन गेली होती. कारण की सेकंड लाटमध्ये एवढी सिच्युएशन डेंजर होती की संगमनेरसारख्या एवढ्या मोठ्या सिटीमध्ये ऑक्सिजनचं बेडसुद्धा अवेलेबल नव्हतं. तर काय करावं म्हणजे काही समजत नव्हतं. अशातच मी सरांना कॉल केला. सरांनी फक्त एकच प्रश्न केला, सर घाबरू नका म्हणे, फक्त एक मला सांगा की अमृत ज्यूस चालू आहे का? ऑलरेडी मी बॉटल दिली होती, पण मी आहे त्या म्हणजे पद्धतीमध्ये मी घ्यायला सांगितली नाही. तर सर म्हणलं दिलेले आहे पण घेतली नाही बा, आहे त्या क्षणी तुम्ही चालू करा. सरांनी सांगितल्याप्रमाणे मी एक साध्या हॉस्पिटलला ॲडमिट केलं आणि त्याच दिवसापासून मी सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाईम, दिवसातून 3 टाईम 20-20 30 25-25 मिली दिले. मी 4 दिवसामध्ये ती बॉटल संपवली. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की 4.5 दिवसामध्ये मी आईला डिस्चार्ज दिला आणि 2च दिवस मी फक्त फॅमिलीच्या व्यतिरिक्त आईला सोडलं आणि तिसऱ्या दिवशी आम्ही पूर्ण जॉईंट फॅमिलीमध्ये पुन्हा आई राहिली. आणि वैयक्तिक मी त्या कोविड सेंटरमध्ये जात होतो, कारण की त्या सिच्युएशनमध्ये कुणीही डबा घेऊन वगैरे जाणं कुणीच नव्हतं. मी स्वतः डबा घेऊन जात होतो. बाकीच्यांचे आले ना कुणी रिलेटिव्ह, त्या हॉस्पिटलच्या पायरीला तिथे डबा ठेवायचे, टिफिन ठेवायचे आणि निघून जायचे. मी स्वतः आईकडे सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही टाईम नाश्त्याला प्लस दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवणाला अर्धा अर्धा तास होतो. आईचा आणि माझा एवढा डिस्टन्स म्हणजे 2 फुटाच्या अंतरावर होत होती, पण कुठल्याही गोष्टीमध्ये मला त्याच्यामध्ये कुठल्या माझ्यामध्ये सिम्पटम नाही जाणवलं. का तर आपल्याकडे ज्या त्यावेळेस आहे ना रियांश अमृत कॅप्सूल लॉन्च झाली होती. ऑलरेडी मी आधी ज्यूस घेत होतो, पण मग कॅप्सूल घेतले, कॅप्सूल प्लस ज्यूस, पण तो कोरोना काय माझ्यापर्यंत कुठं आला पण नाही. कारण की माझ्या घरामध्ये पण 3-3 बाळं होते. ते बाळं बघून मला त्या सगळ्या सिच्युएशन बघायच्या होत्या, कारण की घरामध्ये दुसरं कोणी नव्हतं बघण्यासाठी. आणि आत्ताचं एक रिसेंटली उदाहरण आहे, एक 24 दिवसापूर्वीचं, म्हणजे अजून महिना पण नाही झाला, नाशिकचं उदाहरण आहे. 3 महिने एक म्हणजे 60 वर्षाच्या आजी आहे, 60 ते 65च्या आसपास, कोमामध्ये होत्या आणि येणाऱ्या 3 महिन्यापासून त्या फक्त बेडरेस्ट होत्या. जेवण बघितलं तर फक्त चतकुर भाकर जर खाल्ली, चपाती वगैरे जर खाल्ली, नाही तर ड्रायफ्रूट वगैरे याच्यावरतीच होत्या, पण पूर्ण झोपलेल्या होत्या. त्यांना उठवायचं, आंघोळ सगळ्या गोष्टी करायच्या ना, तर दोघंजणं त्यांना घेऊन जाणार होते. पण ह्या सिस्टम अमृत ज्यूसच्या माध्यमातून 24 दिवसामध्ये त्या बाईला मी 2 चपात्या म्हणजे 2 पोळ्यावरती आणलं आणि इवन स्वतःच्या हाताने त्या उठून म्हणजे असं चालायला पण लावल्या. म्हणजे एवढा जबरदस्त रिझल्ट आपल्या ज्यूसचा आहे, कारण की प्रोडक्ट एकदम खतरनाक आहे. जो रिझल्ट आपल्याला आला आहे 100% तो फक्त लोकांना शेअर करायचा आहे. Thank you sir.